नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून एका नवीन आणि सुंदर कथेसह. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन आणि मोटिवेशनल कथा तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आता कथेला सुरुवात करूया. पाच कोटीच्या बंगल्याच्या मालकाची आई रस्त्यावर विकत असते भाजी. पाच कोटीच्या बंगल्याच्या मालकाची आई रस्त्यावर विकते भाजी. रामभाऊ काका आणि सुरुचीबाई खूप कष्ट करत होते, कारण सर्वसाधारण कुटुंबामध्ये सकाळची भाकरी खाल्ली तर दुपारच्या भाकरीची पंचायत व्हायची. आज काम केलं तर उद्या खायला मिळायचं. एवढे हालाकीची परिस्थिती असूनसुद्धा कष्ट करणं काय चुकत नव्हतं. त्या दोन्ही पती पत्नीने असं ठरवलं होतं की आपल्या जीवनामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही. घरचे अठरा ते विश्व दारिद्र्य आणि त्याच दारिद्र्यामध्ये रामभाऊ काकांच्या आणि सुरुचीबाईच्या पोटी जन्माला आलाला एक रत्न. सुरुचीबाईंनी आणि रामभाऊ काकांनी आनंद तर व्यक्त केला की त्यांना मुलगा झाला म्हणून, परंतु घरची परिस्थितीही अशी हालाकीची होती की ती हाताबाहेर निघून गेलेली होती. त्यात जन्माला आले पोरग, याला संपत्ती आणायची कुठून? निदान मुलगी असती तर लग्न करून परक्या घरी तरी तिला सोडून दिलं असतं, लग्न लावून दिलं असतं. आता मुलगा झाला याच्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. सुरुचीबाईंनी रामभाऊ काकांना समजावून सांगितलं, अहो असं काय बोलताय, मुलगा मुलगी असं कुठला भेदभाव करायचा नसतो, दोन्ही सारखेच तर असतात. काय सांगावं, आपल्या पोटी जो मुलगा आलाय तोच आपला उद्या दिवस बदलेल. फक्त संस्कार देणे आपल्या हातात आहे, बाकी काय करायचं ते त्याच्या हातामध्ये आहे. रामभाऊ काका सुरुचीबाईचं बोलणं ऐकून तेवढ्यात जोमाने कष्ट करायला सुरुवात करायची सुरुवात केली. बघता बघता मुलगा पाच वर्षाचा झाला. जानकीबाईंनी मुलाचं नाव ठेवलं होतं सार्थक. सार्थक आणि सार्थक त्या सगळ्यांना सांगायचा, माझा सार्थक आमच्या जीवनाचे सार्थक केल्याशिवाय राहणार नाही, माझा सार्थक आमच्या जीवनाचे सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे शब्द जेव्हा त्या मुलांच्या कानावरती यायचे तो विचार करायचा, सार्थक म्हणजे नक्की काय, परंतु नक्कीच काहीतरी मोठा अर्थ असा दडलेला असणार आहे हा मात्र नक्की होता. आणि आई म्हणते ना म्हणजे नक्की मला ते काय करायचं आहे ते समजत नाही. मनामध्ये आईचे शब्द कोरून ठेवले होते. दोन्ही आई वडील आपल्या मुलासाठी मरमर कष्ट करत होते आणि त्या सार्थकला लहानाचं मोठं करणं, शिक्षण देणं होतंच. तर सार्थक हा अतिशय लहानपणापासून हुशार आणि ताटमानेने चालणारा मुलगा होता. बघता बघता सार्थकने दहावीच्या बोर्डामध्ये देखील नंबर काढला होता. तो प्रथम आला होता आणि त्याच्या अभ्यासातल्या प्रगतीने त्यांनी शाळेतच नाही तर संपूर्ण गावाचं नाव उज्ज्वल केलं होतं.
त्यामुळे त्याचा खूप कौतुक झालं आणि अभिनंदन देखील सर्वांनीच केलं. हे सगळं झाल्यानंतर पुढचा प्रश्न असा उद्भवला. रामभाऊ काका आणि सुरुचीबाई म्हणाल्या, मुलगा एवढा हुशार आहे, परंतु आता पुढचं ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याकडे पैसे देखील नाहीत. काय करावं, कुठून पैसे आणावे? मुलाला देखील या गोष्टीची जाणीव होती, परंतु रामभाऊचं आणि सुरुचीचा कष्टाचा मात्र संपूर्ण गाव हे बघतच होतं. ते खूप कष्ट करत होते, म्हणून गावाने एक निर्णय घेतला होता. सार्थकच्या या शिक्षणासाठी दरवर्षी प्रत्येकाला स्वइच्छेने जेवढी जमल तेवढी मदत करायची, तेवढी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन गोळा करायची आणि वर्षाला जमेल तेवढे पैसे त्याला ॲडमिशनसाठी त्याला दिले जायचे. बघता बघता सहा वर्ष कधी उलटून गेली समजले देखील नाही आणि सार्थकचे शिक्षण पूर्ण गावाने केले. पूर्ण गावांनी त्यांना मदत केली. रामभाऊ काकांना आणि सुरुचीला गावाचा उपकार मानावे तेवढे कमीच होते. माझ्या गावाने माझ्या मुलाला शिकवलं हा मोठा अभिमान होता. सार्थकची एम बी एडची डिग्री पूर्ण झाल्यानंतर इंग्लंडसारख्या मोठ्या देशामध्ये जाऊन त्याने मार्केटिंगच्या माध्यमातून आपली जगावर एक वेगळीच छाप टाकली होती. त्याने आपलं खूप नाव कमावलं होतं. म्हणतात ना, एक युनिसेस असतो, तो सार्थकमध्ये दडलेला होता आणि तो मार्केटिंगची पद्धत शिकून त्याने गावामध्ये सगळ्या गावकऱ्यांना सोबत चर्चा करून त्यांना सांगून दिलं की आपल्या गावामध्ये जो काही भाजीपाला पिकत आहे तो डायरेक्ट आपण इंग्लंडला एक्सपोर्ट करूया. तो जबाबदारी माझी, ती सगळी जबाबदारी मी अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडेन आणि यातून आपल्याला दुप्पट पैसे मिळतील. आणि सार्थक हुशार असल्यामुळे संपूर्ण गावाने त्याचा त्याचं ऐकलं आणि ते थेट भाजीपाला सार्थकच्या अंडर इंग्लंडला एक्सपोर्ट करू लागले. त्यातून त्यांना दुप्पट पैसे मिळू लागले आणि संपूर्ण गाव हे श्रीमंत झालं. सुरुची नेहमी रामभाऊ काकांना म्हणायची, तुम्ही म्हटले होते ना, मुलगा कशाला झाला, आता याला प्रॉपर्टी कोण कमवणार, आपल्याकडे तर काहीही नाही. त्यापेक्षा मुलगी झाली असती तर तिचं लग्न तरी करून दिलं असतं. ती दुसऱ्या दिवशी दुसऱ्या घरी निघून गेली असती आणि सुखी राहिली असती. बघा बघा तुम्ही काय बोलला होतात, बघा त्याच सार्थकने फक्त आपलं घरच नाही तर संपूर्ण गाव श्रीमंत केलं आहे. माझ्या सार्थकने माझ्या जीवनाचे सरळ सरळ सार्थक केलं आहे. सुरुचीबाई सगळ्या गावाला आनंदाने सांगत होती आणि सार्थकने देखील त्याचे टॅलेंटवर इतकं काही कमावलं होतं की पाच कोटीचा बंगला, दारापुढे काही लाखाच्या गाड्या उभ्या होत्या, परंतु कोणत्याच गोष्टीचा अभिमान नसणारा हा सार्थक होता.
आणि ह्याच सार्थकची आई मात्र तिने शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट सोडले नाही. ती नेहमी म्हणायची, या कष्टामुळेच आज माझा सार्थक घडला आहे. या कष्टाची जाणीव आणि काळ्या मातीची निष्ठा ही मला विसरता कामा नये. म्हणून मी रोज शेतातून निघणारा भाजीपाला घेऊन ती पंचवीस लाखाच्या गाडीमधून विकायला जात होती. आणि ज्यावेळी गाडीतून भाजीपाला बाहेर काढला जात होता तो एक ताडपत्री अंथरून त्यावर सिस्टमॅटिक पद्धतीने लावून विकायला ठेवला जायचा. तेव्हा मात्र ते पाहण्यासाठी गर्दी जमायची. अरे, पंचवीस लाखाच्या गाडीमधून बाई भाजीपाला विकते विकायला येते आणि तेही रोडवर. लोकांना प्रश्न पडायचा, यामागे नक्की कारण तरी काय असावं? या गोष्टीवर खूप प्रश्नचिन्ह उभे राहायचे. कधी कधी तर सार्थक देखील आपल्या आईला घेऊन सोडायला यायचा आणि त्यांना बघून लोक आश्चर्याच्या नजरेने त्यांच्याकडे बघायचे. पाहता पाहता ही बातमी खूप व्हायरल झाली आणि त्याचा आणि त्याच्या आईबाबांचा आणि संपूर्ण गावांचा सत्कार करण्याची लोकांनी दखल घेतली. आणि त्या सत्काराच्या वेळी सार्थकला बोलण्यासाठी दिल्यानंतर सार्थकने सांगितलं, मी आज जे काही आहे ते फक्त माझ्या आईवडिलामुळे नसून तर माझ्या गावामुळे सुद्धा आहे. माझ्या गावाने सुद्धा माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले आहे. माझं गाव माझा अभिमान आहे. त्यानंतर सार्थकच्या आईला बोलण्यासाठी दिलं आणि सार्थकच्या आईला सुरुचीबाईंनी लोकांनी प्रश्न विचारला, सुरुचीबाई, तुमचा मुलगा सार्थक याचा पाच कोटीचा कितीतरी लाखांच्या गाड्या आज तुमच्या दारासमोर उभे आहेत. घरात एकही असा नोकर नाही आणि त्यातल्या त्यात तुम्ही रोज पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये बसून भाजी विकायला रोडवर बसतात. याच्या मागचं कारण काय आम्हाला आज जाणून घ्यायचं आहे. त्यावेळी सार्थकच्या आईचं म्हणजेच सुरुंचीबाईंचं उत्तर अगदी साध्या आणि सोपे भाषेमध्ये होतं. जी गरिबी आम्ही अनुभवली आहे ती जवळपास सगळ्या गावाला माहिती आहे आणि सार्थकला देखील माहिती आहे. आज जे काही आहे ते फक्त सार्थकचे कष्ट आणि गावाचा पाठिंबा यामुळे आहे. त्यामुळे गरिबीत कधी लाजू नाही आणि श्रीमंती कधी माजू नये. म्हणून मी आजही त्या काळ्या आईची सेवा करून माझा रोजचा दिवस घालवते. आणि सुरुचीबाईचे उत्तर ऐकून सगळ्यांचा टाळ्यांचा कडकडाट झाला. सर्वजण हात वरी करून त्यांना टाळ्या वाजवू लागले. मित्रांनो, ही घटना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी टिपलेली आहे. ज्यावेळी ती म्हातारी आजी एवढ्या मोठ्या लाखांच्या गाडीमधून भाजी विकायला रोडवर बसते तेव्हा मला देखील प्रश्न पडला होता, का बसली असावी? आणि तेव्हा मी जाणून घेतलं. सुरुवातीला लोक नाव ठेवायची बोलत होते, त्या आजींना घरामध्ये काहीतरी त्रास असेल म्हणूनच त्यांची बाहेरची कामे करावी लागत आहेत. परंतु जेव्हा त्या आजीचं मत ऐकलं तेव्हा प्रत्येकाचा गैरसमज दूर झाला.
मित्रांनो, आजच्या कथेमधून एवढंच सांगायचं आहे की श्रीमंती आली म्हणून गरिबी विसरू नये. कष्टातून मोठे झाला आहात, मनामध्ये जिद्द ठेवून कष्ट केले ना, एक दिवस ना एक दिवस आपलं स्वप्न मात्र नक्कीच साकार होत असतं. त्यामुळे हारायचं नाही, जिद्द सोडायची नाही, स्वप्न पाहत राहायची आणि ते पूर्ण करण्याची तयारी ठेवायची. रस्त्याने चालत असताना कधीही आजूबाजूचा विचार करायची नाही. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू एका नवीन आणि अशाच खास स्टोरीसह.